तुम्हाला माहित आहे का मंबाजी गोसावीने तुकाराम महाराजांना मारहाण का केली होती? त्या काळी पंढरपूर परिसरात मंबाजी नावाचा एक प्रभावशाली पण अहंकारी साधू होता. दुसरीकडे तुकाराम महाराज अत्यंत नम्र, भक्तिभावाने कीर्तन करीत. लोक दररोज त्यांच्या कीर्तनाला जमत. हे मंबाजींच्या मनाला टोचू लागले. एक दिवस मंबाजी तुकाराम महाराजांचे कीर्तन थांबवत त्यांच्या अंगावर धावून गेला.
तुकाराम, हे कीर्तन थांबव. लोक माझ्या मठात येत नाहीत, सगळे तुझ्याकडे का जातात?
मंबाजी, हे माझं नाही, हा विठ्ठलाचा नामगजर आहे. तुम्हीही सहभागी व्हा.
पण मत्सराने आंधळा झालेला मंबाजी ऐकेल तो कोण? त्याने आपल्या लोकांसह संतांवर हल्ला केला. तुकाराम मात्र हात जोडून पांडुरंग पांडुरंग म्हणत राहिले. मारहाण झाली, पण कीर्तन थांबले नाही. असे म्हणतात की काही दिवसांनी मंबाजीच्या मनात पश्चात्ताप जागा झाला.
महाराज, माझ्या अहंकारामुळे मी तुम्हाला दुखावलं. मला क्षमा करा.
मंबाजी, क्षमा करण्यास मी कोण? सर्व क्षमा विठ्ठलाची आहे.
असे म्हणून त्यांनी मंबाजीला माफ केले. संत तुकारामांनी दाखवून दिलं.